स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
शेलू रेल्वे स्थानक परिसरात गृहसंकुल उभारून घरे देण्याचे आमिष दाखवणाऱ्या बिल्डरकडून ग्राहकांची फसवणूक झाल्याचे समोर आले. ग्राहकांनी पैसे भरूनही घरे मिळत नसल्याने अखेर नेरळ पोलीस ठाण्यात या ग्राहकांनी धाव घेतली आहे. कर्जत तालुक्यातील शेलू गावात बिल्डर सुशील कैलासचंद्र मोदी आणि सचिन मारुती मोरे यांनी राजलक्ष्मी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेतर्फे राज व्हाईट्स नावाने बिल्डिंगचे बांधकाम सुरू केले आहे. या बिल्डिंगमधील सदनिकांची बुकिंग सुशील मोदी आणि सचिन मोरे यांच्यामार्फत करण्यात आली आहे. या ठिकाणी घर घेण्यासाठी नितेश खवळे, त्रिशला सावंत, सुनील जाधव, समीर मिरकुटे यांसह 13 ग्राहकांनी आपले स्वप्नाचे घर बुकिंग केले होते. हे सर्व ग्राहक कल्याण, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या ठिकाणी राहणारे असल्याचं समोर आले. दरम्यान ग्राहकांनी बुकिंग करतेवेळी बिल्डरला काही रक्कम दिली आहे, तसे इतर रक्कम त्यांच्या नावे बँकेकडून कर्ज घेऊन बुकिंग केली आहे. बिल्डर सुशील मोदी आणि सचिन मोरे यांच्याकडून ग्राहकांना घराचा ताबा हा 6 महिन्यात देऊ असे कबूल करण्यात आले होते. मात्र आज 5 वर्ष पूर्ण होऊन देखील सदनिकाधारकांना आपल्या घराचा ताबा मिळाला नाही. ग्राहकांच्या खिशातून आजपर्यंतची कर्जाच्या हप्त्याची रक्कम सुशील मोदी आणि सचिन मोरे यांच्या बँक खात्यावर जमा झाल्याचे खरेदीदारांचे म्हणणे आहे. सर्व सदनिकाधारकांची बिल्डरकडून फसवणूक झाल्याचे लक्षात येताच सुशील मोदी आणि सचिन मोरे यांच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत खरेदीदारांनी तक्रार दाखल केली आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील कर्जत खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी TD Tele यांना एक निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी नितेश खवळे. आम्ही 2019मध्ये श्री राज हाईट इथे आमची प्रॉपर्टी म्हणजे रूम बुक केले होते शेलूमध्ये जे आहे तिकडे. त्याच्यानंतर गेले, आम्हाला फक्त सांगितलं होतं 6 महिन्यानंतर रूम देणार म्हणून, रूमचं पोझिशन देणार, पण ते आता 5 वर्ष होत आले, अजूनपर्यंत काय रूमचं पोझिशन भेटलं नाही आहे. जागा मालकामध्ये आणि बिल्डरमध्ये त्या दोघांचे काय वाद झालेत ते आम्हाला माहिती नाही आहे. आमचे गेले 5 वर्षापासून हप्ते हप्ते जात आहेत बँकेचे, आम्ही हप्ते भरतो, आम्ही घामाचा पैसा घालवतोय, पण आम्हाला अजूनपर्यंत रूमचा काही ताबा भेटला नाही आहे. तर बिल्डरचं आणि काही त्या जागा मालकाचं त्यांचं काही वाद असेल तर त्यांनी मिटवावा आणि आमचा रूम आम्हाला परत मिळवून द्यावा अशी त्यांना नम्र विनंती करतो. 2019मध्ये जे आम्ही बुकिंग केलेली आहे त्याचा आम्ही अजूनपर्यंत हप्ता भरतोय. त्याचा फक्त आत्तापर्यंत आम्ही व्याजच भरलेलं आहे. कोणी काही कॅशमध्ये दिलेले आहेत, भरपूर जणांनी लोन केलेले आहेत, पण अजूनपर्यंत त्याचं ताबा काय भेटला नाही आणि फक्त बँकचे आम्ही हप्तेच भरतो आहोत. त्याबद्दल आम्ही इथे पोलीस चौकीमध्ये कंप्लेंट देण्यासाठी आलो आहोत. त्याची आम्ही कंप्लेंट देतो आहे आणि बिल्डर आम्हाला भेटत नाही आहे, कॉन्टॅक्ट करत नाही. सुशील मोदी बिल्डरचं नाव आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.